हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करते. तर आज मी तुम्हाला साडीमध्ये दिसत असेल तर का बरं, तर त्याचं कारणही तसंच आहे, कारण दुबईमध्ये आम्ही साजरी करतोय तर श्री गणेश भजन मंडळ शारजा यू ए ई आयोजित हा कार्यक्रम असणार आहे. तर आषाढी वारी दोन हजार चोवीस आम्ही दुबई ते साजरी करत आहोत. तर या सोहळ्याला आम्ही चाललो आहोत आणि आम्हाला पंढरपूरला तर जाता येणार नाही, पण विठ्ठलाचं दर्शन आणि दिंडी आयोजन या कार्यक्रमाअंतर्गत इथे दुबईमध्ये केलेला आहे. तर कसा हा कार्यक्रम असणार आहे आणि कशी त्याची रूपरेषा असणार आहे, तर अगदी भक्तिमय वातावरण होऊन जाणार आहे, यात काही वादच नाही. तर चला मग तुम्हाला तिथे घेऊन जाते आणि बघूयात काय काय होतंय ते. रेडी झालाय स्मरण? हाय म्हण सगळ्यांना. हाय. तुझा टिळा दाखव सगळ्यांना. हा, रामकृष्ण हरी. आणि हे बघा मिस्टर, कडे दाखव लुक तुमचा. तर चला आम्ही बिल्डिंगच्या खाली आलोय. तर इकडे आहे आपला दिंडीचा कार्यक्रम, Ashadhi Ekadashi twenty twenty four Dubai. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. बरोबर. आषाढी एकादशी वारी in Dubai twenty twenty four. सगळे दुबईचे स्कूल आहेत, तुम्ही बघू शकता, सगळे लाईन स्कूल आहे.
There's a mobile speed camera ahead.
Global Indian International School. दुबईमधला posh area आहे हा.
Turn right, then your destination will be on the right.
आम्ही पोहोचलो इथे. तर इथे काही मंडळी सुद्धा मला दिसते आहे कुर्ता वगैरे घालून. तर इथे स्कूलमध्ये हा कार्यक्रम आहे. स्कूलला सध्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे
Take the next right, then turn left.
हे बघा, इथं आम्हाला काही इंडियन इंडियन्स म्हणजे आपले भारतीय लोक दिसत आहेत जे कार्यक्रमासाठी आलेले आहेत. हे बघा, आणि हे आहे J S S private school Dubai.
Take the next left, then your destination will be on the right.
मंडळी, आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते आणि स्कूलही दाखवते आणि कार्यक्रम कसा आहे हे पुढे दाखवणारच आहे आहे त्याचे. आणि हा बघा आजूबाजूचा परिसर बघा, इथे बुर्ज खलिफा आहे हा बघा इकडे, आणि इकडून सगळे असे बिल्डिंग्स आहेत. पॉश एरिया आहे एकदम. आणि हे आहे स्कूल. तर चला आपण हे बघा, इथं आपला महाराष्ट्राचा झेंडा लावलेला आहे, आपल्या केशरी सनातनी धर्माचं एक प्रतीक. आणि हे स्कूल आणि हे स्कूलमध्ये एंट्री. हात पकड पिलो. हे बघा, आल्या आल्याच आपल्या विठुरायाचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. श्री गणेश भजन मंडळ शारजा. आणि स्कूल तुम्हाला दाखवते. हे बघा असं आहे आणि प्लेग्राऊंड आहे. ऊन इतकं आहे ना मंडळी, अरे बापरे, थांबा असं सुद्धा वाटत नाहीये. चप्पल ठेवण्यासाठी इथे सुविधा आहे, ते साईडला चप्पल ठेवायचे आहेत. ते
हा, हे बघ मग लागलं.
आ?
तू जा तिकडे, मी लावतो.
रांगोळी बघा किती मस्त काढलेली आहे. हे स्कूल आहे विठुरायाचं. पेंटिंग बघा किती मस्त केलेलं. आपले मराठी लोक. स्मरण, काय पितोस तू? लस्सी लस्सी पितोस?
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. तिथे नांदतो.
स्मरण बघा कसा डान्स करतोय.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
स्मरण
हरी म्हणा पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हरी जय राम कृष्ण हरी जय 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 जय राम कृष्ण हरी। देवाची द्वारी उभा भरे हरिमुखे म्हणा हरिमुखे अंतुनी नवनीता धैर्य एक हरी आत्मा दिगंबर कर्मा ज्ञानदेव पांडुरंग ज्ञानदेव म्हणे हरिता परले हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा जोगया गरिबे यने नवे सिद्धे भावे देव सकळ सकळ ज्ञानदेव सांगे दुसरतांचे माता हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा श्वास बोध झाला तो केला. पापुराची वाती उजळली ज्योती
मंडळी, आम्हाला काय पंढरपूरला जाता आलं नसतं, पण जे पांडुरंगाने आम्हाला दुबईमध्ये येऊन दर्शन दिलेलं आहे ते खूप प्रसन्न आणि भक्तिमय होतं. तर तुम्ही बघू शकताय काय वातावरण झालं होतं इथलं.
जय जय राम कृष्ण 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 जय जय राम
मंडळी, आम्हाला काय पंढरपूरला जाता आलं नसतं, पण जे पांडुरंगाने आम्हाला दुबईमध्ये येऊन दर्शन दिलेलं आहे ते खूप प्रसन्न आणि भक्तिमय होतं. तर तुम्ही बघू शकताय काय वातावरण झालं होतं इथलं.
तर ह्या आहेत स्वामिनीताई आणि त्यांची मुलं. तर या कार्यक्रमात मला त्यांचीसुद्धा ओळख झाली. तर साताऱ्याच्या आहेत त्या.
काढ की, काढलेस ना? अरे नाही, मी नाही काढलं, फाटलेला फाटलेला होता असं आहे का? मंडळी, नुकताच कार्यक्रम पार पडला आणि आता घरी जाण्यासाठी निघतोय. तर ब्रेकफास्ट त्यांनी दिला इथे आणि आईस्क्रीम हवे तेवढे खायचे होते, अनलिमिटेड आईस्क्रीम होते. आणि चला मग घरी जायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास please like, share, subscribe. Bye.